श्री swamisamarth. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, उद्या हरतालिका तृतीया आहे आणि हरतालिका तृतीया म्हणजे साक्षात महादेव आणि पार्वतीचं व्रत असते. भाद्रपद महिन्यातील शुद्ध तृतीयेला हरतालिकेचं व्रत असतं. यावर्षी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी हरतालिकेचं व्रत आलेलं आहे. हरतालिकेचं व्रत हे सर्वात श्रेष्ठ व्रत मानलं जातं. आजच्या व्हिडिओत आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने हरतालिकेची पूजा कशी करायची आणि काही थोडे नियम सांगणार आहे. त्यासाठी हरतालिकेला कोणत्या रंगाच्या साड्या नेसाव्यात किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, तसेच या रंगाची साडी किंवा या रंगाच्या बांगड्या चुकूनही घालू नये. हरतालिकेचं व्रत कसं करावं, व्रत करताना कोणते नियम पाळावेत, कोणते पदार्थ खाऊ नयेत किंवा हरतालिकेचं व्रत कधी सोडावं, कोणत्या तीन स्त्रियांनी हे व्रत करू नये याबद्दल संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. भाद्रपद महिन्यातल्या शुक्ल पक्षातील तृतीया ही तिथी पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होत असून ती सव्वीस ऑगस्टला दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असेल. उदय तिथीनुसार सव्वीस ऑगस्टला हे व्रत आणि उपवास करायचा आहे. हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी पहाटे पाच वाजेपासून ते सकाळी आठ वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत आहे. त्यामुळे या पूजेसाठी शुभ कालावधीचा काळ केवळ दोन तास तीस मिनिटं आहे. म्हणून तुम्ही ही पूजा सकाळी लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करावा, नाहीतर संध्याकाळी प्रदोष काळात केली तरी काहीच हरकत नाही. हरतालिका हे व्रत सुवासिनी स्त्रिया, कुमारिका, विधवा स्त्रिया तसेच ज्या स्त्रियांना मासिक पाळी आलेली आहे हे सुद्धा करू शकता, पण त्यांच्यासाठी काही नियम आहेत. ज्यांना पूजा करता येणार नाही त्यांनी फक्त उपवासच करावा. लक्षात ठेवा, जर एकदा हरतालिकेचं व्रत केलं तर ते आयुष्यभर करावं लागतं. आपल्याला कोणतीही अडचण आली तरी हे व्रत सोडता येत नाही. सौभाग्य प्राप्तीसाठी, ऐश्वर, सुख समृद्धीसाठी हे व्रत केलं जातं. जन्मोजन्मी अखंड सौभाग्यवती असावे ही मागणी या व्रतात केली जाते. गर्भवती स्त्रियांनी हरतालिकेची पूजा करू नये असं म्हटलं जातं आणि ज्या विधवा स्त्रिया आहेत त्यांनी सुद्धा हरतालिकेचं व्रत आवर्जून करावं. ही पूजा आपण घरी सुद्धा करू शकतो किंवा मंदिरात देखील करू शकतो. तुम्हाला जसं जमेल तर त्या पद्धतीने करायचं आहे. हरितालिकेच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद किंवा गोमूत्र टाकायचे आहे. त्यानंतर स्वच्छ किंवा नवीन वस्त्र परिधान करून मनोभावे पूजा मांडायची आहे. त्यानंतर पूजा मांडून झाल्यानंतर घरातील देवांची सुद्धा पूजा करायची आहे. घरी पूजा मांडल्यानंतर महादेवाची पूजा आहे म्हणून विड्याची पाने, पांढरी फुले, आघाडा, दुर्वा, बेलाची पाने, पार्वतीसाठी सुवासिनीची पूजा, धोत्र्याचे फूल किंवा फळ, नैवेद्यासाठी पाच प्रकारचे फळं आणायचे आहेत. यानंतर पूजेची पत्री आणायची आहे. पूजेची पत्री ही बाजारात सहजपणे मिळून जाते. जर तुमच्याकडे काही नसेल तरी मनोभावे उपवास केला तरी त्यांचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. जर तुम्हाला घरी पूजा करायची असेल तर वाहत्या पाण्यातली किंवा नदीतली स्वच्छ वाळू घ्यावी. वाळू स्वच्छ गोमूत्राने धुवून घ्यावी. त्यानंतर घरात एखाद्या जागेवर स्वच्छ पुसून घ्यावं. तिथे पाट मांडून पाटाच्या भोवती रांगोळी काढावी आणि त्या पाटावर महादेवाची वाळूने पिंड तयार करावी आणि त्यावर मनोभावे पूजा करावी. हरतालिकेच्या पूजेला वाळूचीच पिंड तयार केली जाते. या दिवशी स्त्रियांनी दिवसभर उपवास करावा व दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा. या पूजेत आपल्याला गणपती, नंदी, पार्वती आणि तिच्या सखी सुद्धा काढायच्या आहेत. महादेवाच्या पिंडीचा निमुळता भाग उत्तर दिशेला ठेवायचा आहे.
त्यानंतर स्त्रियांनी कपाळाला हळदी कुंकू लावून दिवा लावायचा आहे. यानंतर गणपतीची पूजा करायची आहे. पूजेच्या आधी गणपतीची पंचामृताने आंघोळ करायची आणि नंतर शुद्ध पाण्याने आंघोळ करून घ्यावी. गणपतीची पूजा झाल्यानंतर महादेवाची पिंड वाळूची आहे म्हणून जास्त पाण्याचा वापर करू नये. थोडं फुलाने पंचामृत शिंपडून किंवा नंतर स्वच्छ पाणी शिंपडून झाल्यानंतर पूजेला सुरुवात करावी. पूजा करताना आधी पार्वतीची नंतर महादेवाची पूजा करावी. सर्वात आधी महादेवाला प्रिय असणारे बेलपत्र महादेवावर अर्पण करावेत आणि नंतर बाकीची पत्री अर्पण करावी. पूजा झाल्यानंतर शेवटी महादेवाची आरती करायची आहे. पूजा झाल्यावर पूजेची कहाणी अवश्य वाचावी किंवा ऐकावी. हरतालिकेचं व्रत आहे म्हणून ओम नमो महेश्वर देवताभ्य नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दुसऱ्या दिवशी या पूजेची उत्तर पूजा करून वाहत्या पाण्यात विसर्जित करायची आहे. हे व्रत अत्यंत प्रभावी असून शुभकारक, सौभाग्यरक्षक आणि सौभाग्य संवर्धक करणारे आहे. यश, कीर्ती, आनंद, ऐश्वर्य, वैभव प्राप्त करून देणारे हे व्रत प्राचीन काळापासून महिला करत आलेल्या आहेत. या व्रतात कोणत्या नियमांचे पालन केले पाहिजे? हरितालिका व्रताची पूजा केल्याशिवाय कोणत्याच प्रकारचे फलाहार करू नये. या व्रतात तिखट, भगर किंवा फणस चालत नाही. या व्रतात फक्त गोड फलाहार करायचा आहे, कारण माता पार्वतीने जंगलात राहून फक्त पालापाचोळा आणि फळ खाल्ले होते, म्हणून आपण फक्त फलाहार करायचा आहे. शक्य झाल्यास सात्विक आहार खावा. यंदा हरतालिकेला कोणत्या रंगाच्या साड्या नेसाव्यात? तर यावर्षी हरतालिकेला या रंगाच्या साड्या नेसाव्यात, कारण या रंगांमध्ये सकारात्मकता आणि दैवी लहरी ग्रहण करण्याची शक्ती असते. यात गुलाबी, पिवळा, हिरवा, लाल या रंगाच्या साड्या नेसू शकतो. इतर दुसऱ्या रंगाच्या साड्या नेसू नये. पांढऱ्या रंगाची आणि काळ्या रंगाची साडी ही चुकूनही घालू नये. स्त्रियांनी या दिवशी सौभाग्याचा अलंकार घालावा. यात हिरव्या रंगाच्या बांगड्या, पायात जोडवी, हाताला मेहंदी आणि कपाळाला हळदी कुंकू लावावे. वरील सर्व नियम पाळल्यास नक्कीच आपल्याला शुभ फळ मिळेल. ही सर्व माहिती पौराणिक कथेवरून घेतलेली आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.